नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, म्हातारपणात पुष्कळ जणांना अशी इच्छा होत असते, याच्या घरी गेलं पाहिजे, त्याच्या घरी गेलं पाहिजे, याला भेटलं पाहिजे, त्याला भेटलं पाहिजे. पण मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण तिथे गेलेलं काही लोकांना आवडत नाही. म्हाताऱ्या लोकांना त्या ठिकाणी कोणी सहन करत नाही. तर चुकूनही तुम्ही तुमच्या म्हातारपणात ह्या लोकांच्या घरी अजिबात जाऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच ऐकणार आहोत की कोणती लोकं आहेत की त्यांच्या घरी म्हातारपणात जायचे नाही. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओ संपूर्ण नक्की ऐका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. काही ठिकाणी अशी असतात जिथे आपण गेलेले कोणाला आवडत नाही आणि कितीही काही झाले तरी त्या ठिकाणी राहणे तुमच्या शांततेचा हक्क हिरावून घेत असतात. खूप लोक आपलं संपूर्ण आयुष्य ह्या विचारात घालवतात की त्यांना काही खास ठिकाणी जायचं आहे, काही नाती निभावायची आहेत. पण जर मी सांगितलं की वाढत्या वयात तुमचा प्राधान्यक्रम काहीतरी वेगळं असायला हवं. खूप वृद्ध लोक शांतपणे वेदना सहन करत राहतात, कारण ते अशा वातावरणात जाणं चालू ठेवतात जिथे त्यांना स्वतःला लहान, अवांछित किंवा वापरलेलं वाटतं. पण आता तुम्हाला असं करणं गरजेचं नाही. तुम्ही इतरांसाठी खूप काही केलं आहे. आता वेळ आहे तुमच्या शांततेचं रक्षण करण्याची आणि फक्त तिथे राहण्याची जिथे तुम्हाला खऱ्या मनाने स्वीकारलं जातं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला त्या 4 ठिकाणांबद्दल सांगणार आहे जिथून तुम्ही दूर राहिलं पाहिजे, जेणेकरून तुमची अंतः शांती टिकून राहील आणि तुम्हाला कुणावर ओझं असल्यासारखं वाटणार नाही. आणि शेवटी तुम्ही समजून घ्याल की अजूनही नवीन प्रकारे आपलेपणा आणि मैत्री मिळवणं शक्य आहे. अशा ठिकाणी आणि लोकांपुढे न झुकता जे तुम्हाला चांगलं वाटू देत नाहीत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण जे काही तुम्ही इथे ऐकणार आहात ते तुमच्या ह्या जीवनकाळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकतील. जसं जसं वय वाढतं आपण समजून घेतो की खरी संपत्ती मालमत्तेमध्ये किंवा बाह्य यशात नसते, तर आपल्या आंतरिक शांतीमध्ये असते. आपण आयुष्य जगलो आहोत, अडचणींना तोंड दिलं आहे, कुटुंब उभारलं आहे, मेहनत केली आहे आणि चांगले वाईट दिवससुद्धा पाहिले आहेत. आता या टप्प्यावर आपली सर्वात मोठी संपत्ती आपली शांतता आहे. पण आंतरिक शांती सहजासहजी मिळत नाही, ती दररोज जपावी लागते. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपलं मन नेहमी जबाबदाऱ्या, कामं आणि चिंतेमध्ये अडकलेलं असतं. स्वतःबद्दल विचार करण्यासाठी वेळच उरत नाही. पण वृद्धावस्था खूप लोकांसाठी हा काळ गोंधळाचा असतो. जी शांतता कधी अशक्य वाटत होती ती आता सर्वत्र असते. दिवस लांब वाटायला लागतात, व्यस्तता कमी होते आणि सत्य समोर यायला लागतं. जर आपल्या आत शांतता नसेल तर कोणतीही गोष्ट आपल्याला अस्वस्थ करू शकते.
आंतरिक शांती म्हणजे चिंता नसणे नाही, तर ती एक अवस्था असते जिथे मन आणि हृदय एक लयात असतात. जेव्हा तुम्ही कोणत्याही ओझ्याशिवाय झोपू शकता, कोणत्याही पश्चातापाशिवाय जागे होऊ शकता आणि आपला दिवस अनावश्यक वेदना न घेता घालवू शकता. ही ती अवस्था आहे जिथे तुमचा आनंद इतरांवर अवलंबून नसतो, तर आपल्या जीवनाला स्वीकारण्यातून येतो. खूप लोक संपूर्ण आयुष्य ही शांतता चुकीच्या ठिकाणी शोधत राहतात. ते विचार करतात की जेव्हा मुले यशस्वी होतील तेव्हा आर्थिक स्थिती सुधारेल किंवा जेव्हा सगळ्या समस्या सुटतील तेव्हा त्यांना शांतता मिळेल. पण खरं तर असं आहे की नेहमी काही ना काही अपूर्ण राहतं, नेहमी आव्हानं असतात. शांतता बाह्य परिस्थितीमध्ये नाही, तर आपण त्यावर कसं प्रतिक्रिया देतो त्यामध्ये आहे. वय वाढत गेल्यावर आपण हेही समजतो की काही गोष्टी आपल्या वेळेसाठी योग्य नाहीत. फुकटच्या चर्चा, इतरांची चिंता, गेलेल्या काळाची खंत हे सगळं फक्त आपल्या शांततेचं नुकसान करतात. जर एखादी व्यक्ती किंवा वातावरण पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात अस्वस्थता निर्माण करत असेल तर कदाचित आता त्याला सोडण्याची वेळ आली आहे. या वयात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतरांना खुश करणं नव्हे, तर स्वतःची काळजी घेणं असतं. आणि हा निर्णय त्या ठिकाणी जाण्याबाबतही लागू होतो. प्रत्येक घर तुमच्यासाठी योग्य नसतं. काही ठिकाण तुमची ऊर्जा संपवतात. काही ठिकाणं अशी असतात जेथे तुमची ऊर्जा संपते, तुम्हाला अस्वस्थ वाटतं किंवा तुम्हाला अवांछित वाटू लागतं. आणि पुढे आपण यांच्याबद्दल बोलणारच आहोत. वेळोवेळी आपण हे ओळखायला शिकतो की आपण खरोखर कुठे स्वागताला पात्र आहोत आणि कुठे फक्त सहन केलं जातं. आणि याहून वाईट काहीच नाही की तुम्ही कुठे जाल आणि असं वाटेल की तुमच्या उपस्थितीमुळे कुणालाच काही फरक पडत नाही. तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का? एखाद्या घरी गेल्यावर असं वाटणं की कुणालाच खरंच तुमची काळजी नाही, की तुम्ही आलात की नाही, जिथे बोलणं कमी, थंडसर असतं आणि लोकांचे डोळे तुमच्यापासून चुकत असतात. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा आपण हे संकेत दुर्लक्ष करतो. आपल्याला नाती टिकवून ठेवायची असतात, म्हणून आपण अशा ठिकाणी जात राहतो जिथे आपली किंमत केली जाते. पण वृद्धावस्थेत ही गरज संपते. आपण खूप काही सहन केलेलं असतं, आपली जबाबदारी पूर्ण केलेली असते. आता आपल्याला स्वतःलाच विचारायला हवं, शेवटी का जावं अशा ठिकाणी जिथे आपलेपणा उरलेला नाही? ते घर जिथे तुम्ही स्वागत योग्य नाही, ती जागा जिथे लोक तुम्हाला फक्त औपचारिकतेने बोलवतात, प्रेमाने नाही, जिथे तुम्हाला असं वाटतं की कुणीही तुमच्या येण्याने आनंदी नाही, जिथे संवाद फक्त औपचारिक असतो आणि जिथे तुम्ही इतरांमध्ये उपेक्षित वाटता. कदाचित लोक तुमच्या आयुष्याबद्दल, तुमच्या कथा किंवा तुमच्या भावना याबद्दल विचारण्याची गरजही समजत नाही.
तुम्ही फक्त एक सवयीचा पाहुणा होऊन जातात, ज्याला तिथे पाहून कुणालाही विशेष आनंद होत नाही. आणि हे सगळं कुटुंबामध्येही होऊ शकतं. मान्य करणं कठीण आहे, पण फक्त रक्ताचं नातं असल्याचा अर्थ असा नाही की लोक तुमच्या उपस्थितीची कदर करतील. काही लोक आपल्याला फक्त भूतकाळाचा एक भाग समजतात. असा माणूस ज्याने आपलं काम पूर्ण केलं आहे आणि आता महत्त्वाचा राहिलेला नाही. पण हे खरं नाही. तुम्ही अजूनही इथे आहात. तुमचे विचार, तुमच्या भावना, तुमचं महत्त्व टिकून आहे आणि तुम्हाला सन्मान आणि प्रेमाने जगण्याचा हक्कसुद्धा आहे. बरेच वृद्ध असे वातावरण सहन करत राहतात जिथे त्यांना आपलेपणा वाटत नाही, फक्त यासाठी की लोकांच्या टोमण्यापासून वाचावं किंवा एका परिपूर्ण कुटुंबाची प्रतिमा टिकवून ठेवावी. पण जरा विचार करा, खरंच हे आवश्यक आहे का? स्वतःची ऊर्जा आणि वेळ अशा वातावरणात घालवणं योग्य आहे का, जिथे खरं प्रेमच नाही? वृद्धावस्था जबाबदारीने निभावल्या जाणाऱ्या जबाबदाऱ्यांचा काळ नसतो, तर हा तो काळ असतो जिथे आपल्याला पूर्ण मोकळीक असावी की आपण कुठे आणि कोणासोबत राहावं. आणि थंड, नीरस वातावरणापेक्षा अधिक वाईट काय असू शकतं? अशी जागा जिथे संवाद फक्त ओझं आणि अस्वस्थता घेऊन येतो. हे आपल्याला आणखी एका घराकडे घेऊन जातं जे तुमची शांतता चोरू शकतं. ती जागा जिथे गॉसिप आणि नकारात्मकतेचा अधिराज्य असतं. वय वाढल्यावर आपण शिकतो की शांतता निरर्थक बोलण्यापेक्षा खूप मौल्यवान असते. पण काही ठिकाणी ही शांतता कधीच नसते, कारण तिथल्या संवादात काही सार नसतो. ते फक्त तुमची मानसिक शांतता हिरावण्यासाठीच असतात. ती घरं जिथे लोक फक्त इतरांच्या आयुष्यावर चर्चा करतात, त्यांना जज करतात आणि अशा गोष्टी पसरवतात ज्या खऱ्याही नसतात. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे हे सगळं आपल्याला आतून चांगलं वाटू देत नाही. तुम्ही कधी अशा घरात गेलात का जिथे आत पाऊल ठेवताच ऐकायला येतं की कुणी काय केलं, कोण चुकलं, कोण अडचणीतून जात आहे? अशा जागा जिथे कधीच आशा, आनंद किंवा प्रगतीची चर्चा होत नाही, फक्त चुका, त्रास, भांडण यावर चर्चा करतात. सुरुवातीला हे सामान्य संवादासारखं वाटू शकतं, पण हळूहळू तुम्हाला जाणवतं की तुम्ही तिथून एक ओझं घेऊन परत जात आहात, जसं काहीतरी उचललं आहे जे तुमचं नव्हतं. गॉसिप म्हणजे एक सापळा असतो. ते फक्त हलक्या फुलक्या गोष्टीसारखं वाटतं, पण त्यात विष असतं. ते आपल्याला लोकांना नीट न ओळखता जज करायला लावतं. ते आपला वेळ अशा गोष्टीमध्ये वाया घालवायला लावतं ज्याचा आपल्या आयुष्याशी काहीही संबंध नसतो. आणि अनेक वेळा ते आपल्याला त्या वाईट सवयींमध्ये परत ढकलतं ज्या आपण वर्षापूर्वी सोडायला हव्या होत्या.
विचार करा, इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर अजूनही इतरांच्या आयुष्यावर चर्चा करणं गरजेचं आहे का? गॉसिप ऐकण्यापेक्षा अधिक वाईट तेव्हा वाटतं जेव्हा तुम्हाला जाणवतं की तुमच्या मागे वळताच तुम्हीच चर्चेचा विषय बनता. जे लोक इतरांची बदनामी तुमच्या समोर करतात ते नक्कीच तुमच्याही गैरहजेरीत तुमची बदनामी करतात. आणि जे लोक नेहमी तक्रारी आणि नकारात्मक गोष्टी पसरवतात ते त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात काहीही चांगलं करू शकत नाही. असं वातावरण आपली ऊर्जा शोषून घेतं, आपल्या मनात नकारात्मक विचार भरतं आणि आपल्याला त्या आंतरिक शांततेपासून दूर करतं जी आपल्याला सर्वाधिक गरजेची आहे. नकारात्मकता अनेक स्वरूपात येऊ शकते. काही घरं अशी असतात जिथे प्रत्येक गोष्टीत उणीव शोधली जाते, जिथे लोक नेहमी सर्वांचं वाईटच पाहतात, जिथे प्रत्येक संवाद एक स्पर्धा असते की कुणाच्या आयुष्यात जास्त अडचणी आहेत. ही जागा आधार, सांत्वन किंवा मैत्री देण्याऐवजी फक्त असमाधान आणि निराशा पसरवते. तुमचा हक्क आहे की तुम्ही अशा वातावरणात राहा जे तुमच्या मनाला हलकं करतं, तुम्हाला शांतता देतं. अशा लोकांमध्ये राहा जे सन्मानाने बोलवतात, ज्या आठवणी वाटल्या, जी स्मितहास्य घेऊन आली, ना की विनाकारण चिंता आणि गॉसिप. आणि जर एखादी जागा तुम्हाला हे सगळं देत नसेल तर सर्वात चांगला निर्णय म्हणजे त्यापासून दूर होणं. पण अजून एक प्रकारचं घर असतं जे याहूनही जास्त नुकसानकारक असू शकतं. जी जागा जिथे तुमचं महत्त्व फक्त तेव्हाच जाणवलं जातं जेव्हा कुणाला तुमच्याकडून काही हवं असतं. आणि आता आपण यांच्याबद्दल बोलणार आहोत. वेळोवेळी आपण हे समजायला लागतो की केव्हा केव्हा आपल्याला खरंच महत्त्व दिलं जातं आणि केव्हा आपण फक्त इतरांच्या सोयीसाठी आहोत. काही ठिकाणं अशी असतात जिथे आपल्याला आपल्या प्रेमासाठी, अनुभवासाठी किंवा अस्तित्वासाठी नाही बोलवलं जात, तर फक्त यासाठी की आपण तिथे काही कामासाठी उपयोगी पडू शकतो. आणि हा जाणीवेचा क्षण कदाचित सगळ्यात जास्त दुःखद असतो. हे जाणणं की लोक तुमची प्रेमाने नाही तर गरजेने आठवण काढतात. कदाचित तुम्हीही अनुभवले असेल. काही लोक जे कधी तुमची खबरसुद्धा घेत नाही, पण जेव्हा त्यांना काही मदत हवी असते तेव्हा अचानक समोर येतात. मुले, नातेवाईक किंवा अनोळखीचे जे कधीही तुमच्या तब्येतीबद्दल किंवा हालचालींबद्दल विचारत नाही, पण जेव्हा त्यांना आर्थिक मदत, सल्ला किंवा काही काम निभवायचं असेल तेव्हा ते तुमची आठवण काढतात आणि आपणही प्रेम किंवा सवयीने त्यांना मदत करतो.
आपल्याला वाटतं की आपण उपयोगी असावं, मदत करावी, पण मनाच्या एखाद्या कोपऱ्यात आपल्याला जाणवतं की हे नातं एकतर्फी आहे. मदतीचा विषय नाही, कारण एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करणं, तो तुमची कदर करतो, नेहमी एक चांगली गोष्ट असते. पण खरी वेदना तेव्हा होते जेव्हा आपल्याला जाणवतं की या क्षणांव्यतिरिक्त आपलं काहीच महत्त्व नाही. कुणालाही खरा आपलेपणा नाही, कुणालाही आपल्या कहाण्यात, भावना किंवा आयुष्यात रस नाही. आपल्याला फक्त एक साधन म्हणून पाहिलं जातं, गरज असली की बोलावलं जातं. आणि ही भावना वृद्धावस्थेत आणखी जास्ती वेदनादायी होऊ शकते, कारण हा तो काळ असतो जिथे आपल्याला सर्वात जास्त सन्मान आणि संवेदनशीलतेची गरज असते. आपल्याला हे नको असतं की लोक आपल्याला ओझं समजावं, पण आपल्याला हेही नको असतं की आपल्याला फक्त एक तात्पुरता उपाय म्हणून पाहावं, जो फक्त तेव्हाच आठवतो जेव्हा कुणाला आपण हवे असतो. प्रत्येकाला खऱ्या नात्यांची गरज असते, अशी नाती ज्यात परस्पर सन्मान आणि काळजी असते, फक्त स्वार्थ नाही. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कोणीही तुम्हाला तोपर्यंत वापरू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः त्याला परवानगी देत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुमची फक्त तेव्हाच आठवण काढतात जेव्हा त्यांना काही हवं असतं, तर तुम्हाला नकार देण्याचा पूर्ण अधिकार आहे. हे तुमचं हक्क आहे की तुम्ही ठरवावं की आपली ऊर्जा कुठे खर्च करायची आणि आपला वेळ कोणत्या लोकांसोबत घालवायचा. हा स्वार्थ नाही, हा आत्मसन्मान आहे आणि याहून जास्त वेदनादायक काही असू शकत नाही. हे जाणवणं की काही ठिकाणी लोक तुमच्या उपस्थितीला गरज म्हणून नाही तर एक अडचण म्हणून पाहतात, जिथे तुम्हाला जाणवू दिलं जातं की तुम्ही तिथे नसावं, की तुम्ही इतरांच्या आयुष्यात अडथळा बनत आहात. फार थोड्या गोष्टी इतक्या वेदना देतात जितकं हे जाणवणं की तुमचं अस्तित्व कोणालाही आनंद देत नाही. तुम्ही एखाद्या जागी जाता पण तिथे कोणीही तुमच्या येण्याने उत्साही वाटत नाही. संवाद लहानसा आणि औपचारिक असतो. लोक तुमच्या डोळ्यात डोळे घालून बघणं टाळतात आणि आजूबाजूला एक विचित्र शांतता असते. एक अस्वस्थ वातावरण जे तुम्ही शब्दात सांगू शकत नाही, पण नक्कीच अनुभवू शकता. तुम्ही कधी असा अनुभव घेतलात का? अशा ठिकाणी असणं जिथे कुठल्याही कारणाशिवाय असं वाटतं की तुम्ही इतरांसाठी एक त्रास आहात. ही वृद्धावस्थेतील सगळ्यात कठीण परिस्थितीपैकी एक आहे. वर्षानुवर्ष आपण आपल्या कुटुंबासाठी, कामासाठी, मित्रांसाठी स्वतःला समर्पित केलं. आपण नाती जपली, लोकांना मदत केली, नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहिलो. पण काही ठिकाणी असं वाटतं की ह्या सगळ्याचा काही अर्थच नव्हता.
आपली उपस्थिती जी कधी सर्वात गरजेची होती, आता जसं कोणालाही काही फरकच पडत नाही. आणि याहूनही जास्त दुःख तेव्हा वाटतं जेव्हा आपल्याला असं जाणवू दिलं जातं की आपण इतरांच्या दिनचर्येमध्ये अडथळा बनलो आहोत. प्रत्येक संकेत स्पष्ट असतोच असं नाही. कधीकधी त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या एकत्रित होऊन आपल्याला जाणवून देतात की आता आपल्याला इथं आधीसारखं आपलेपण मिळत नाही. संक्षिप्त भाषेत उत्तर दिलं जातं, आवाजात अधीरता असते, तुमच्या बोलण्यात कोणतीही उत्सुकता न दाखवणं, लवकरच संवाद संपवण्याचा प्रयत्न करणं, जसं तुमच्या उपस्थितीमुळे कोणीतरी अस्वस्थ होतोय. कठोर शब्दांची गरज नसते, शांतता आणि अंतरच सगळं सांगून जातं. हे सगळं तुमच्या स्वतःच्या कुटुंबातही होऊ शकतं. असं होऊ शकतं की तुमची मुलं आणि नातवंडं त्यांच्या जीवनात इतकी व्यस्त असतील की त्यांना हे जाणवणारही नाही की ते तुम्हाला कसं वागवत आहेत. असं होऊ शकतं की तुमचे जुने मित्र आता तुमच्या मतात तेवढी रस घेणं बंद करत असतील आणि हळूहळू तुम्हाला हे जाणवायला लागतं की तुम्ही तिथे आहात तर खरं, पण जणू तुमच्या उपस्थितीला काही अर्थच उरलेला नाही. हे जाणवणं की तुम्ही कुणासाठी ओझं बनलात, हे जीवनातील सर्वात मोठ्या अन्यायांपैकी एक आहे. कारण कोणताही माणूस असंच वृद्ध होत नाही. प्रत्येकाचं स्वतःचं एक जीवन कथन असतं. कुणीही या वयाच्या टप्प्यावर कोणताही योगदान न देता पोहोचत नाही. त्याग न करता, स्वतःभोवती असलेल्या लोकांसाठी आपलं सर्वोत्तम न देता. तुम्ही ओझं नाही, तुमची कदर आहे. तुमचा वेळ, तुमचा अनुभव, तुमच्या गोष्टी यांना अर्थ आहे. आणि जर कोणी हे पाहू शकत नसेल तर चूक तुमच्यात नाही, त्यांच्यात आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही त्या ठिकाणी जबरदस्तीने जात आहात, तिथे तुम्हाला आपलेपणा वाटत नाही, तर कदाचित आता थांबण्याची गरज आहे. त्या ठिकाणापासून दूर राहणं जिथे तुमच्यासाठी जागाच नाही, हे एकटेपणा नाही तर आत्मसन्मान आहे. कारण नेहमी नवीन मार्ग असतात, नवीन लोक असतात, मैत्री आणि आपलेपण मिळवायचे नवीन मार्गसुद्धा असतात आणि हेच आपल्याला एका महत्त्वाच्या गोष्टीकडे घेऊन जातात. जीवन तुम्हाला कोणत्याही वयात आश्चर्यचकित करू शकतं. नवीन दोस्तीगिरी याचा अर्थ असा नाही की जीवनात नवीन नात्यांसाठी काहीच जागा उरलेली नाही. वर्षानुवर्ष आपण आपल्या कुटुंबात, जुन्या मित्रांमध्ये आणि सहकाऱ्यांमध्ये असतो, पण वेळेसोबत बरीच नाती मागे राहतात. मुलं त्यांच्या जीवनात व्यस्त होतात, मित्र दूर निघून जातात आणि अचानक आपल्याला जाणवतं की आपल्याकडे वेळ खूप आहे, पण साथ देणारे फार थोडे आहेत. हे कठीण नक्कीच असू शकतं, पण हीच एक नवीन संधीही आहे. कारण सत्य हे आहे की जीवन वयानुसार संपत नाही. अजूनही नवीन गोष्टी शिकण्यासाठी, नवीन लोकांना भेटण्यासाठी आणि नवीन अनुभवांचा भाग होण्यासाठी संधी आहे. फरक फक्त एवढाच आहे की आता आपल्याला प्रत्येकाला स्वीकारण्याची गरज नाही. आता आपण ठरवू शकतो की कोणत्या लोकांसोबत राहणं आपल्याला चांगलं वाटू शकतं.
अनेक वेळा सगळ्यात उत्तम गोष्ट तीच असते जी नेहमीच जवळ होती, पण आपल्याला ती कधी नीट समजलीच नव्हती. हा एखादा शेजारी असू शकतो, एखादा अनोळखी व्यक्ती जो रस्त्यात भेटतो किंवा कोणी असा जो ऑनलाईन संभाषणात भेटतो. जर बदललेला आहे आणि आता घराबाहेर न पडता देखील नवीन लोकांशी जोडण्याचे अनेक मार्ग आहेत. फक्त गरज आहे की आपण त्यासाठी खुलं राहावं. सर्वात मोठी चूक जी कोणी करू शकतं ती म्हणजे हे मानणं की वाढत्या वयानुसार नवीन मित्र बनवणं अशक्य आहे. पण हे खरं नाही. माणसांमधील नात्यांना वयाचं बंधन नसतं. मैत्री ही वेळेवर अवलंबून नसते, तर ती सत्यता आणि सन्मानावर आधारित असते. एक चांगला मित्र तो नसतो जो तुम्हाला वर्षापासून ओळखतो, तर तो असतो जो आज तुमची काळजी घेतो. या नवीन जीवनाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे की आता तुम्ही ठरवू शकता की तुमचा वेळ कोणत्या लोकांसोबत घालवायला हवा. इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर तुम्हाला कळून चुकलेलं आहे की कोणते लोक तुमच्यासाठी योग्य आहेत आणि कोणते नाही. आता तुम्हाला अशा नात्यांना टिकवण्याची गरज नाही जे फक्त नावापुरते आहेत. आता तुम्ही तुमचा वेळ फक्त त्याच गोष्टींमध्ये घालवू शकता ज्या तुम्हाला सुकून आणि आनंद देतात. मग ते शेजाऱ्याशी हलकं-फुलकं बोलणं असो, एखाद्या जुन्या ओळखीला फोन करणं असो किंवा नव्या पद्धतीने लोकांशी जोडणं असो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही स्वतःला जगापासून वेगळं करू नका, कारण जीवन अजूनही सुरू आहे आणि त्यात अजूनही नवीन दोस्तीगिरीतील सगळ्यात सुंदर गोष्टी तेव्हाच घडतात जेव्हा आपण त्यांची अपेक्षाही करत नाही. म्हणून तुमचं भूतकाळ तुमचं वर्तमान ठरवू देऊ नका. शांतता, आपलेपणा आणि चांगली संगत अजूनही तुमच्या जीवनाचा भाग बनू शकतात. फक्त तुम्हाला स्वतःला त्यासाठी तयार ठेवावं लागेल. आता जेव्हा तुम्हाला समजलं आहे की कोणती जागा तुमची शांतता हिरावून घेऊ शकते, तेव्हा प्रश्न असा आहे, आता तुम्ही काय करणार आहात? तुम्ही अजूनही त्या वातावरणात जाण्याची सवय टिकून ठेवणार आहात का, जिथे तुम्हाला आपलेपणा वाटत नाही? की मग तुम्ही तो मार्ग निवडणार आहात जिथे तुम्हाला आनंद आणि शांतता मिळते? लक्षात ठेवा, तुम्हाला तुमच्या शांततेचं रक्षण करण्याचा पूर्ण हक्क आहे. कधीही गिल्ट किंवा सामाजिक दबावाला तुमचं जीवनाचे निर्णय घेऊ देऊ नका. तुमची आंतरिक शांतता कुठल्याही खोट्या औपचारिकतेपेक्षा अधिक महत्त्वाची आहे. आणि आता तुम्ही मला सांगा, तुम्ही कधी अशा परिस्थितीला सामोरं गेला आहात का? तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की तुमच्या उपस्थितीला तिथे काही किंमतच नव्हती? आणि तुम्ही यावर कसं मात केलीत? तुमची कहाणी कोणासाठी तरी प्रेरणा ठरू शकते. जर या व्हिडिओचा संदेश तुमच्या हृदयापर्यंत पोहोचला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा आणि ही कथा अशा लोकांसोबत शेअर करा ज्यांना आत्ताच्या काळात याची गरज आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.